नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. ही विभक्तीवरची 35 प्रश्नांची टेस्ट मी बनवलेली आहे. यामध्ये बरेचसे प्रश्न या आधीच्या पेपरला आलेले सुद्धा आहेत आणि टेस्ट तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, पशुधन पर्यवेक्षक, IGR, DMER आणि वेगवेगळ्या परीक्षा GMCच्या वगैरे या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे. कारण मराठीचा पेपर ज्या ज्या ठिकाणी मराठी व्याकरण आहे तिथे तिथे ही टेस्ट कामाला येईल. ही 35 प्रश्न आहे ना, म्हणजे याच्यातले काही टाईप्स जर सोडले तर एक 25 वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात विभक्तीवर. ते सगळे या टेस्ट पेपरमध्ये कव्हर केले. शेवटपर्यंत बघा, फायदा होईल. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्ताने माऊली 200 नावाचा एक कुपन कोड सुद्धा आहे, MAULI 200. सगळ्या कोर्सेसवर 200-200 रुपये एवढी सूट आहे. आजच्या आणि उद्याच्या दिवसासाठी तुम्ही जॉईन होऊ शकतात. बघा, खालील वाक्यातील ठळक अक्षरातील शब्दाच्या विभक्तीचा प्रकार शोधा म्हटलंय. ठळक अक्षरातील शब्दांची विभक्ती प्रकार शोधा. मुलांनो, ही वाक्य 10 मिनिटात लिहा. द्वितीया, तृतीया, पंचमी, संबोधन. आता या ठिकाणी तुम्हाला मुलांनोच्या खाली अंडरलाईन केली. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मुलांनो संबोधन आहे. काय संबोधन आहे? हाक मारली जाते मुलांना. कोणत्या विभक्तीला प्रत्यय नसतात? प्रत्ययच नाहीये. बघा, प्रश्न, प्रत्येक प्रश्न वेगळा असणार आहे. तुमची परीक्षा घेणार आहे, तुम्हाला पास व्हायचंय. संबोधन, पंचमी, प्रथमा, द्वितीया, कोणत्या विभक्तीला प्रत्यय नसतात म्हटलेलं आहे. म्हणजे एक वचनातही नाही आणि अनेक वचनात सुद्धा नाही. प्रथमा जी आहे तिला प्रत्यय नसतात. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. बघा, अधोरेखित शब्दाची विभक्ती. तो औरंगाबादहून पुण्याला आला. आता इथे हे जे विभक्ती ही प्रत्ययावरून ओळखली जाते, हा एक सोपा प्रश्न. प्रत्यय काय आहे ना, त्याच्यावरून विभक्ती ओळखली जाते. ऊन आणि हून असे दोन प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? प्रथमा, संबोधन, चतुर्थी, पंचमी. ऊन आणि हून पंचमी विभक्तीचे ही प्रत्यय आहे. कशाचे? पंचमीचे. खालील वाक्यातील ठळक अक्षरातील शब्दांच्या विभक्तीचा प्रकार. घरात कोण कोण माणसे राहतात? घरात काय विभक्ती काय? त प्रत्यय त या त आहे, प्रत्यय ई असेल, प्रत्यय आ असेल तर विभक्ती कोणती? चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी. ते चल छैया छैया तुम्हाला मी गाणं सांगितलंय, तसं तय्या तय्या. या ठिकाणी सप्तमी ही विभक्ती जी आहे तिची ही प्रत्यय आहेत. खालील वाक्यातील ठळक अक्षरातील शब्दाच्या विभक्तीचा प्रकार सांगा म्हटलंय. इंग्रजांची शिस्त वाखाणण्यासारखी होती. इंग्रजांची, चाचीचे द्वितीया, पंचमी, षष्ठी, तृतीया. बघा आता या ठिकाणी ना विभक्तींचे कारकार्थ सुद्धा तुम्हाला माहित असावे, त्यावेळेस त्यावर सुद्धा प्रश्न येत आहेत. आता चाचीचे म्हटलं की संबंध आहे आणि तो षष्ठी विभक्तीचा प्रत्यय आहे, चाचीचे. खालील वाक्यातील ठळक अक्षरातील शब्दाचे विभक्तीचा प्रकार सांगा. त्याने पुस्तक लिहिले, त्याने. आता हे ने आलं ना, ने य सी, नी सी ई ही. बघा ने य सी नि सी ई ही. 6 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर द्यायचं आहे, ऑप्शनची गरज नाही. ने य सी नि सी ही. चला तुम्हीच उत्तर द्या, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी आहे. एवढी एक विभक्ती बघूया. गुरुजी मुलांना शिकवतात. बघा स ला ते, सला नाते, अनेक वचनामध्ये ना एक एक्स्ट्रा आहे. आता इथे गुरुजी मुलांना शिकवतात. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी. तुम्ही एक पाठच करून ठेवला असेल प्रश्न की अरे सलाते सलानाते द्वितीय आणि चतुर्थीचे सारखे प्रत्यय आहेत, पण मग द्वितीया कोणता आणि चतुर्थी कोणता कसा ओळखायचा? कर्माला जर प्रत्यय लागला, हे कर्म आहे मुलांना कर्म, कर्माला सलाते सलानाते प्रत्यय लागला तर विभक्ती कोणती, आणि कर्त्याला प्रत्यय लागला तर विभक्ती कोणती? 7 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा कर्म, उत्तर द्यायचं आहे. कर्माला जेव्हा प्रत्यय लागतोय ना तेव्हा ती द्वितीय विभक्ती आहे. कर्त्याला प्रत्यय लागला ना ती चतुर्थी विभक्ती आहे. लक्षात ठेवा, कर्ता चतुर्थी, कर्म द्वितीया. मुले आंबा खातात या वाक्यातील अधोरेखित शब्दाची. आता हे मुले, पहिला मुद्दा येतो की मुलेमध्ये प्रत्यय आहे की नाही. काही जण म्हणतील याच्यात प्रत्ययच नाहीये, मग याला प्रथमा म्हणा. काही म्हणतील मुलेमध्ये ये नावाचा हे येतोय, सूर येतोय, नेयसी निशी ही, मग इथे तृतीया असू शकते का, सप्तमी असू शकते का? मुले मुल मुले मुले अनेक वचन आहे, अनेक वचन आहे, प्रत्यय नाहीचे, प्रथम विभक्ती आहे. लक्षात ठेवा, विभक्तीवरचा मार्कच गेलाच नाही पाहिजे. मी तुम्हाला प्रत्येक टॉपिक असा घेणार आहे. तलाठी भरती, तलाठी भरतीची तर आपली बेसिकची बॅच चालू आहे, त्यामध्ये सगळे सेशन तुमचे बेसिकपासून मी घेतोय, प्रत्येक टॉपिकवर टेस्ट पेपर घेतोय, झालेले पेपर्स घेतोय. नक्कीच तुम्ही ती प्रामाणिकपणे करा, फायदा होईल. उमेशने पेरू खाल्ला, ने अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. बघा प्रथमा, तृतीया, पंचमी, सप्तमी. 9 नंबरचा प्रश्न आहे. तुम्हाला मी सांगितलं ने य शी निशी ही, आणि त्याचं मी तुम्हाला विचारलं होतं उत्तर, मला वाटतं हो ना.
तुम्हाला उत्तर द्यायचं होतं, काय उत्तर येतंय तुमचं? 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तृतीया, सप्तमीचं तय्या तय्या झालं, पंचमीचं चाचीचे झालं, प्रथमाला प्रत्ययच नाहीये, निशी निशी ही तृतीया. मला मळमळते या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा. बघा, मला कर्त्याला ला प्रत्यय करता, सलाते सलानाते. कर्त्याला जेव्हा सलाते सलानाते प्रत्यय असेल तेव्हा विभक्ती कोणती असते? द्वितीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, संबोधन. 10 नंबरचा प्रश्न आहे, कर्त्याला प्रत्यय असेल तर चतुर्थी, कर्माला प्रत्यय असेल तर द्वितीया. आत्ता याच्या पुढे हे चुकलं नाही पाहिजे. किती जणांचं आता परफेक्ट झालं? सलाते सलानाते द्वितीया कर्म. कर्म कधी सुरुवातीला जवळपास नसतंच, कर्ता सुरुवातीला असतो, म्हणजे सुरुवातीच्या याला असेल सलाते सलानाते प्रत्यय तो कर्ता असतो, ती चतुर्थी असते. आणि दुसऱ्याला असेल तर तो द्वितीय असते. म्हणजे एक सोपं सांगतो तुम्हाला मी, काय शॉर्टकट मला या ठिकाणी करता येतं माहिती का? दुसरा शब्द असेल ना त्याला जर प्रत्यय असेल ना सलाते सलानाते, दुसरा म्हणा, पहिला सहसा कर्ताच असतो 90% याच्यात तरी. हा, दुसऱ्याला प्रत्यय असेल ना तर द्वितीय विभक्ती. बस सोपं लक्षात ठेवा, ज्यांच्या डोक्यात नाही घुसत त्यांनी हळूहळू समजेल. दुसऱ्या शब्दाला प्रत्यय असेल सलानाती तर द्वितीय, पहिल्याला असेल तर चतुर्थी. चलो आगे बढ़ते. किती जणांना पटली रे? गोविंद इंग्रजीत कच्चा आहे, अधोरेखित शब्दाचा कारकार्थ इंग्रजीत तो. आता यांनी षष्टी अपादान, तृतीय अधिकरण, सप्तमी अधिकरण, पंचमी अपादान. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर विचारलंय. आता तुम्हाला तय्या तय्या सांगितलं मी तुम्हाला, यांनी कारकार्थ विचारला. अपादान म्हणजे संबंध असणे, अधिकरण म्हणजे काहीतरी साधन वगैरे, ते कारण असं म्हणतो आपण त्याला. अधिकरण इंग्रजीतच्याशी संबंधितच ती अधिकरण. सप्तमी पण बघा, फक्त कारकार्थ नाही, इथे सप्तमी तुम्हाला विभक्ती सुद्धा ओळखता आली पाहिजे. बापाने मुलीला शाळेत घातले या वाक्यातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? बापाने मुलीला शाळेत घातले, ला. 12 नंबरचा प्रश्न आहे. सलाते सलानाते मी तुम्हाला सांगितलं, दुसऱ्याला प्रत्यय असेल तर विभक्ती कोणती, पहिल्याला असेल तर विभक्ती लक्षात ठेवू नका. द्वितीय आणि चतुर्थीचे सलाते सलानात्याला, दुसऱ्याला असेल तर द्वितीय. आता दुसरं काय असतं? सहसा कर्मच असतं, कर्म असतं, लक्षात ठेवा. म्हणजे ट्रिक सांगितली मी तुम्हाला, कळतंय तेले भारी. मग ट्रिकच्या शिवाय नामाची विभक्ती 200 रुपयांना ही छत्री मिळाली. 13 नंबरचा प्रश्न.
आता इथे तुम्हाला रुपयांना सलाते सलानाते, हे जे सलाते ना, सलाते हे एक वचनाचे प्रत्यय आहे. अनेक वचनामध्ये सला नाते हे जे ना आहे का ना, अनेक वचनात सला नाते, मग हे अनेक वचनी जो प्रत्यय आहे तो इथे वापरला आहे. <laughs> रुपये अनेक वचनी आहे. मग तुम्ही म्हणाल आता इथे दुसरं आहे, मग जमतं का? 13 नंबरचा प्रश्न आहे. 200 हे काही नाम नाहीये, रुपये नामे आहे, रुपये करताय, म्हणून इथे चतुर्थी आहे. इथे द्वितीय तर ऑप्शनच नाही दिला यांनी. चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय जिथे द्वितीय आणि चतुर्थी मधला एकच ऑप्शन असेल तिथे तर डोळे झाकून करा. सलाती सलानाती आला एक तर द्वितीय किंवा चतुर्थी. नोंदणी मुद्रांकाची बॅच चालू आहे. पशुधन पर्यवेक्षक, GMC, तलाठी, ग्रामसेवक, MPSC combine प्रीची सुद्धा बॅच नवीन चालू झाली आहे. DMERची अग्निपंख नावाची बॅच चालू केली आहे, तुम्ही जॉईन करू शकता. मराठी टेस्ट. खालील वाक्यातील अधोरेखित नामाची विभक्ती सांगा. मुलांना फुलासारखे जपावे. आता मुलांना सलाते सलानाते, दुसरा शब्द असता द्वितीय असती, पहिला आहे काय? 14 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुम्हाला मी सांगितलं दुसरा असेल द्वितीय, दुसरा नसेल पहिल्याला असेल तर मग चतुर्थी आहे. परफेक्टच. याच्या आधी त्याला द्वितीय आणि चतुर्थी कळत नव्हतं. आणि दुसरं समजावून सांगायचं झालं तर कर्म काय आहे, ज्याच्यावर क्रिया घडते ती कर्म आहे, कर्माची विभक्ती द्वितीय आहे. जी क्रिया करणार आहे तो कर्ता आहे, लक्षात ठेवा. गोविंदाचे बोलून झाले, कर्त्याची विभक्ती. बोलणारा कोण आहे? गोविंदा आहे. गोविंदाला चाचीचे लागला. आता ही चाचीचे म्हटल्यावर चुकणार नाही बा. ज्याचा हा प्रश्न चुकतो का तो लय चुकला. षष्टी म्हणजे हा सगळ्यात सोपा प्रश्न आहे. हे माझे पुस्तक आहे. हा थोडा थोडा तिरकस. तुम्हाला याच्या आधी तर झचं आपण बघितलंच नाही कुठे. जसं तुम्ही चा ची चे बघितलं ना, चा ची चे, तसं तुम्ही झा झी झे बघणार आहात. हे माझे पुस्तक आहे, माझे. तेंडुलकरने शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती. तेंडुलकर हा कर्ताय, कर्ता. तेंडुलकरने शतक ठोकले. 17 नंबरचा प्रश्न आहे. प्रथमा, तृतीया, चतुर्थी, षष्ठी. कर्ता नेयशी, बस नेयशी आठवला पाहिजे तुम्हाला. नेयशी, ने तृतीय विभक्ती आहे. विभक्ती म्हणजे काय? सोपा प्रश्न. विभाग करणे, फोड करणे, संधी करणे, सोडवणे. बघा ज्यांचा अभ्यास नाही ते काय करते.
विभक्ती करतो म्हणजे काय करतो आम्ही? फोड करतोय का? फोड करणं म्हणजे विग्रह करणं, हे माहिती आहे तुम्हाला. सोडवणं, संधी करणं, विभाग करणं. काय म्हणतील? नाही नाही, विभक्तीचं विभाग करणे नसेल बरं, कारण तसं फसवण्यासाठी देतात. पण नाही, विभक्ती म्हणजे विभागच करणे. पुढीलपैकी संबोधन या विभक्तीचे प्रत्यय. संबोधन, संबोधन म्हणजे हाक, एखाद्याला आवाज द्यायचा आहे. चा त उ नो, मुलांनो, चुकत नाही कोणाचं ते. फक्त संबोधनला अष्टमी म्हणू नका. विभक्तीचे प्रकार किती तर 8, पण आठवी विभक्ती काय? संबोधन, हे लक्षात ठेवा. सलाते सला नाते झालंय. हा नात्याचा कार्यक्रम. हे नाते कोणामध्ये? हे नाते 2 आणि 4 मध्ये, बे दुनी 4. आता नाही विसरत तुम्ही, बे दुनी 4, 2 आणि 4 मधलं नातं आहे. द्वितीय आणि चतुर्थी मधलं नातं आहे, नातं. सला ते सला नाते. ना हा म्हणजे अनेक वचनातला प्रत्यय, इथे फक्त एक वचनातले तुम्हाला दिले, पण ते नाते लक्षात ठेवावं लागेल. मराठीत एकूण किती विभक्ती मानलेली आहे बघा, इंटरेस्टिंग आहे. किती विभक्ती आहे? 7, 9, 8, 10. तुम्हाला मी आत्ता सांगितलं, वरच्या याच्यातच सांगितलं की सप्तमीपर्यंत तुम्ही म्हणतात, पुढे अष्टमी म्हणतच नाही, पण ती संबोधन आहे. संबोधन आणि ती 8 विभक्ती म्हणतो आपण त्याला. तू प्लस कडे या शब्दाला षष्टीचा प्रत्यय लावल्यावर त्याचं रूप कसं होईल? तू आणि कडे याला षष्टीचा प्रत्यय लागला, तू कडे, तू कडे, तुझ्याकडे, तुझ्याकडे. आता षष्टी म्हटल्यावर काय झालं वाटेल, अरे चाचीचे झालं रे, नाही जमत, चाचीचे नाही जमत, झा जी झे सुद्धा षष्टीचा प्रत्यय आहे तुझ्याकडे. प्रश्न कसा येतोय ते सांगतो, थोडं वेगळं आहे, थोडं वेगळं, जे नवीन मुलं आहे ना त्यांच्यासाठी विशेषतः आहे. तू या सर्वनामाचे चतुर्थ विभक्तीतलं एक वचनी रूप करतं. आपले बरेच मुलं आहे मला कॉल करून सांगितलं, मेसेज करून सांगितलं, सर मराठीमध्ये आउट ऑफ येत आहेत. कधी येतात आउट ऑफ? या लहान लहान गोष्टी माहीत असेल तरच येतात, किती सोपा पेपर येऊ द्या. तूच चतुर्थी विभक्तीतलं एक वचनी रूप कोणतं? तुशी, तुझशी, तुझला, तुझ्यात. हे दिसतं लय सोपं सेठ, हे इकडे लय सोपं वाटतं, परीक्षेत गेलं तिथे हवा गरम असते, आपला घाम निघत असतो, तेव्हा उत्तर देता आले. इकडे प्रॅक्टिस मॅचमध्ये सिक्स मारणं सोपं आहे, तिकडे एक एक रन काढायला काय लागतं ना, एकदा मॅच ओरिजिनल सुरू झाल्यावर तेव्हा कळतं. तू पासून तुझला, चतुर्थी का सला ते सला ना ते झालं ना, ला आला पाहिजे. तृतीय विभक्तीचा कारकार्थ कोणता आहे बघा, तृतीयेचा कारकार्थ विचारलाय, 24 नंबरचा प्रश्न आहे. कर्ता, अपादान, करण, अधिकरण. कर्ता कशाचा कारकार्थ आहे तुम्हाला माहिती आहे का? प्रथमेचा कारकार्थ आहे, प्रथमा. करण हा कशाचा कारकार्थ माहिती आहे का? सप्तमीचा कारकार्थ आहे करण.
तृतीयेचा कारकार्थ अपादान आहे. काय? तृतीयेचा कारकार्थ अपादान आहे. तो शाळेत पायी गेला. या वाक्यातील अधोरेखित शब्दाच्या विभक्तीचा कारकार्थ ओळखा. तो शाळेत पायी गेला. कर्ता, अपादान, करण, अधिकरण. 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तो शाळेत पायी गेला. काय उत्तर तुमच्या समोर? शाळेत हे जे त आहे का, तय्या तय्या, सप्तमी विभक्ती. आधी जर तुम्हाला विभक्ती ओळखता आली पाहिजे. आधी विभक्ती ओळखा सप्तमी, आणि मग सप्तमीचा कारकार्थ त्याची ते त या ते काय आहे ते शोधावं लागेल. ते शोधलं की मग करण हे उत्तर येईल. करण म्हणजे साधन. कशाने जातोय? पायाने जातोय. पाय हे साधन आहे, लक्षात घ्या. मी नदीच्या काठाने गेलो, विभक्तीचा कारकार्थ काठाने. काय? करण, अधिकरण, कर्ता, कर्म. आता इथे नेयसी निशी, तुम्ही म्हणाल काठाने गेलो, पुन्हा एकदा साधन आहे, काठ नाही चालत. विभक्ती कर्त्यावरून, याच्यावरून, प्रत्ययावरून ठरते आणि प्रत्यय कारकार्थ ठरवतो अधिकरण. काय अधिकरण? नेयसी निशी. आता विश्वात्मके देवे, यातला देवे शब्दाची विभक्ती. हा प्रश्न म्हणजे मी स्वतः जेव्हा हा पेपर दिला होता MPSCचा तेव्हा हा आला होता आणि हा खूप जणांचा चुकला होता. कंबाईनवाल्यांचा हा प्रश्न चुकला होता खूप जणांचा. आता जो देवे आहे ना, देवेमध्ये ये नावाचा प्रत्यय माहिती आहे तुम्हाला? तो जो शेवटी हा जो मात्रा आहे लागतो, या येचा मात्रा आहे. व अधिक ये जर केला ना तुम्ही, त्याचा वे होतो, <laughs> माहिती आहे? हा जो ये आहे का, हा प्रत्यय कशाचा हे तुम्हाला माहित असलं तुमचं उत्तर येतं. ने य सी हे तुमचं माहित असेल तर तुम्हाला उत्तर येतं आणि ते तृतीय असतं. जमतंय का? मजा, मला शिकवायला मजा येते, कारण की दिसतात तेवढे सोपे प्रश्न नाहीये, हे आले पाहिजे आणि जमायला लागले मग तुम्ही जिंकायला लागतात. चतुर्थी विभक्तीचा कारकार्थ विचारलाय. लाठीच्या एक एक तडाख्यास त्याने एक एक इसम लोळविला. 28 नंबरचा प्रश्न आहे. तडाख्यास, सलाते सलानाते, 28 नंबरचा प्रश्न आहे. पण आता इथे फक्त विभक्ती कारकार्थ विचारला तुम्हाला, चतुर्थीच्या विभक्तीचा कारकार्थ. तुम्ही इथे प्रत्ययावर जाऊ नका, सप्रत्यय आहे मग चतुर्थी विभक्ती, विभक्ती चतुर्थी आहे पण कारकार्थ वेगळा आहे. कर्ता, कर्म, करण, अपादान. तडाखा मारतोय तो, तडाखा आहे, करण आहे. हे फसवणार आहे, हे पूर्णतः फसवणार आहे, मला माहिती आहे. नामे आणि सर्वनाम यांचे वाक्यातील क्रियापद किंवा इतर शब्दाशी जे संबंध असतात.
ते ज्या विकारांनी दाखवले जातात त्यांना काय म्हणतोय आम्ही? वचन, लिंग, अव्यय, विभक्ती. 29 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर. नाम व सर्वनाम यांचे वाक्यातले क्रियापदाशी किंवा इतर शब्दांशी जे संबंध आहेत त्यांना काय म्हणतो आम्ही? त्याला आम्ही विभक्ती म्हणतो. म्हणजे विभक्तीची व्याख्या सुद्धा मी घेऊन टाकली. मला कामच ठेवत नाही काही, फक्त रिव्हिजन करायचंय. चतुर्थी विभक्तीचे संप्रदान कारकार्थ असलेलं वाक्य तुम्हाला विचारलंय. प्रश्न मी आहे ना, तुम्हाला मी आधी सांगितलं की 35 प्रश्न बघा, हे शेवटपर्यंत लेक्चर बघायचं. आपलं लेक्चर मध्ये सोडलं ना त्याच्या इतकं चूक नाही तुमची मग, कारण की खरडून मुळा सकट घेतोय बेसिक पासून, शून्यापासून जे म्हणतोय मी ते यामुळेच म्हणतोय. सगळ्या पद्धतीचे प्रश्न घेतोय मी तुम्हाला. हे जे आज जे 35 प्रश्न घेतोय का याच्या बाहेरचा टाईपच येत नाही विभक्तीला. लिहून घ्यायचं आपल्याकडून. मी गप्पा मारत नाही, गप्पा मारत नाही, जी वास्तविक सांगतो. मी नदीच्या काठाने गेलो, तो घरातून बाहेर पडला, तू रामाला पुस्तक दे, तो दिवसाचा चालतो. पहिला मुद्दा चतुर्थ विभक्ती तुम्हाला आधी शोधा, सोपं काम आपलं. नदीच्या काठाने, ने आला, चा आला जमत नाही, ऊन आला जमत नाही, ला आला जमतोय का, चा आला जमतोय का, चा षष्टी नाही जमत, ऊन ऊन काय बघा पंचमी नाही जमत, काठाने नेयशी निशी तृतीया नाही जमत, सला ते सला नाती रामाला, रामाला पुस्तक दे, पुस्तके कर्म या ठिकाणी रामाला पुस्तक दे. या ठिकाणी 30 नंबरचा प्रश्न आहे. संप्रदान कारकार्थ चतुर्थीचा या ठिकाणी आहे. 3 नंबरचं उत्तर येत आहे. पुढे जातो. चतुर्थी विभक्तीचे अपादान कारक बघा वर काय होतं संप्रदान कारक आणि खाली अपादान कारक. संप्रदान म्हणजे दूर जाणे, अपादान म्हणजे काय वियोग. त्याच्या नाकाला धार लागली, तुझ्या हातून हे काम होणार नाही, त्याचे लिहून झाले, मी रात्री घरी परतेन. 31 नंबरचा प्रश्न आहे. चतुर्थी विभक्तीचे अपादान कारक अर्थ कोणते? त्याच्या नाकाला धार लागली, नाकातून बाहेर पडते ना पाणी, नाकाला धार लागली. काल आमच्या घरी खूप पाहुणे आले होते. या वाक्यातील नामं कोणत्या विभक्तीत आहेत? 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. घरीमध्ये ई येतोय, दीर्घ ई, पाहुणेमध्ये ये येतोय. 32 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खरं म्हणजे पाहुणे हा अनेक वचनी शब्द इथे नाहीचे प्रत्यय. दुसऱ्या याच्यात जर प्रत्ययच नाही तर काय येईल हो? द्वितीया नाही, द्वितीया नाही, प्रथमा प्रथमा, आणि ई आला सप्तमी की षष्ठी, षष्ठीमध्ये चाचीची आला पाहिजे. कट. काटाकाटी चालू द्या, कार्यक्रम पुढे चालतो. पासून व पलीकडे या शब्दयोगी अव्ययांचा उपयोग कोणत्या विभक्ती कार्यासाठी केला आहे? अचूक पर्याय निवडा. पासून पलीकडे शब्दयोगी अव्यय आहेत. कोणत्या विभक्तीसाठी करतो आम्ही? पंचमी, सप्तमी, द्वितीया, चतुर्थी, पंचमी, तृतीया, षष्ठी, संबोधन, द्वितीया. 33 नंबरचा प्रश्न आहे. पासून पलीकडे. आता ऊन होऊन आम्हाला माहिती आहे, ऊन होऊन हे पासून सुद्धा त्याच्यातलं जे आहे हे शब्दयोगी अव्यय जरा नीट लक्षात ठेवा. पलीकडे, अलीकडे.
ये फसाने वाला है, इधर नहीं फसने का. पासून ऊन होऊन पंचमी, सप्तमी पलीकडे तिकडे सप्तमी, नवीन नया ही. आता बघा ही आणखी चतुर्थी विभक्ती प्रत्ययाची कार्य करणाऱ्या अव्ययांचा गट खाली दिलेल्या पर्यायातून निवडा. आतमध्ये खाली ठाई विषयी चतुर्थी कडून करवी द्वारे मुळे योगे पासून अपेक्षा शिवाय खेरीज करिता साठी कडे प्रत. 34 नंबरचा प्रश्न आहे. चतुर्थी विभक्ती काय येईल चतुर्थीमध्ये? करिता साठी कडे प्रत. बघा चतुर्थी विभक्ती प्रत्ययाचे कार्य करणाऱ्या अव्ययांचा गट तुम्हाला विचारला आहे. 34 नंबरचा प्रश्न आहे. करिता साठी कडे प्रत. 34 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. या सर्वनामाचे प्रथमा विभक्तीचे अनेक वचनी रूप कोणते? बघा 35 नंबरचा प्रश्न आहे. तुमचा, तुम्हाला, तुम्ही, तुम्हास. अनेक वचनी तुमचा, तुम्हाला, तुम्ही, तुम्हास. तू, तू हे सर्वनाम दिलं होतं तू, तरी तिथे राहिलंय ते तूच काय येईल अनेक वचनी? लय सोपं आहे ना, तूच तुम्ही, संपला विषय. 35 नंबरचा प्रश्न आहे. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची संपूर्ण बॅच आहे. Abhyas Katta ॲप डाउनलोड करायचं आहे आणि या ठिकाणी जाऊन अभ्यास करायचा आहे. चला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा पुढच्या परीक्षांसाठी. फॉर्म भरत राहा, जागा निघत राहतात, अभ्यास करत राहा, पोस्ट निघत राहतात. तुम्ही नाही अभ्यास केला तर कोणीतरी करणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ठरवायचं आपला अभ्यास करायचा की लोकांना करू द्यायचा, पोस्ट आपल्याला काढायची की दुसऱ्यांना करू द्यायची. लेक्चरला लाईक करतायत तसं शेअरही करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा.